Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत हिंदू समाजाच्या 19 वर्षीय तरुणीला ती अल्पवयीन असतानाच काही जिहादी प्रवृत्तीच्या तर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या तरुणांनी तिचा वारंवार पाठलाग करत तिच्याशी लगड निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तर तिला प्रेमाचे आमिष दाखवून तिच्याशी सलगी केली. तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिला फसवून एका ठिकाणी बोलवून घेतले. तिथे तिला गुंगीचे औषध देऊन तिचे अपहरण केले. तिला लग्नासाठी एका कारमधून विविध शहरातून नेले. हॉटेल, लॉज येथे नेऊन तिच्यावर अत्याचार करत अश्लील फोटो व्हायरल करण्यासह तिला व तिच्या कुटुंबाला संपवून टाकण्याची धमकी देण्यात आली. तर तिचे बळजबरी धर्मांतर तर विवाह केल्याची पीडित मुलीने घारगाव पोलिसांना हकीकत सांगितल्याने तिच्या फिर्यादीनुसार घारगाव पोलिसांत 4 तरुणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर यातील एका तरुणास अटक करण्यात आली असल्याची माहिती समोर येते. घारगाव परिसरातील हिंदू समाजातील 19 वर्षीय तरुणी ती लहान असतानाच मुस्लिम समाजातील जिहादी प्रवृत्तीचा आरोपी शादाब तांबोळी याने तिच्याशी सलगी करण्यासाठी आरोपी कुणाल शिरोळे, लव्ह जिहाद प्रकरणातील मोरख्या व जिहादी प्रवृत्तीचा तर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला आरोपी युसुफ चौगुले याच्या मदतीने आरोपी शादाब तांबोळी याने सदर अल्पवयीन मुलीचा वारंवार पाठलाग केला, तर तिला प्रेमाचे आमिष दाखवून तिच्याशी सलगी केली. हिंदू मुलगी सज्ञान होईपर्यंतचा तिच्या संपर्कात राहून संधीची वाट पाहिली. याच दरम्यान तिला फसवून आरोपी शादाब तांबोळी, आरोपी युसुफ चौगुले यांनी तिला पुणे जिल्ह्यातील मंचर येथे रविवार दिनांक 7 जुलै रोजी बोलवून घेतले. तेथे आरोपी युसुफ चौगुले याची कार क्रमांक MH 17 X 0097 मध्ये बसून तिला पाण्यातून गुंगीचे औषध देऊन तिचे अपहरण केले. ती अर्धवट बेशुद्ध असताना शादाब तांबोळीसोबत लग्न लावण्यासाठी आरोपी युसुफ चौगुले याचे गाडीतून मंचरहून चाकण येथे नेण्यात आले. तेथून तिला व आरोपी शादाब तांबोळी याला दुसऱ्या गाडीतून मुंबई येथे पाठवण्यात आले. मुंबईत आरोपी आयाज पठाण याने तिला वेळोवेळी धमकावून हॉटेल व लॉजमध्ये पाठवून दिले.
हॉटेल व लॉजमध्ये आरोपी शादाब तांबोळी यांनी तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केले. यानंतर तुझे अश्लील फोटो व्हायरल करील, तुला व तुझ्या घरच्यांना संपवून टाकील अशा प्रकारच्या धमक्या देत वेळोवेळी अत्याचार केला. तर तिच्याकडून बळजबरी लग्नाच्या व धर्मांतराच्या कागदपत्रावर सह्या घेतल्या व तिचे बळजबरी धर्मांतर करून घेतले. या लव्ह जिहाद प्रकरणातील घटनेनुसार पीडित तरुणीने घारगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार शादाब तांबोळी, युसुफ चौगुले, आयाज पठाण, कुणाल शिरोळे सर्व राहणार घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्यावर बळजबरी अपहरण, बळजबरी धर्मांतर, बळजबरी विवाह, बळजबरी अत्याचार सह अश्लील फोटो व्हायरल करण्याच्या धमकीसह तिला व तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस प्रशासन करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.